एक आत्ताच तुम्ही महादेव जानकरांचं नाव घेतलं, म्हणजे काही आठवड्यांपूर्वी, जास्तही नाही झालं, आम्ही सुद्धा ब्रेकिंग चालवलेल्या की महादेव जानकर शरद पवारांनी त्यांना महाआघाडीकडे ओढलेलं आहे. मात्र नंतर भलतंच दिसलं आम्हाला की अचानक ते तुमच्यासोबत दिसले आणि थेट परभणीत जाऊन लढायची घोषणा झाली, तिकडे उमेदवार झालेत रासपतर्फे महायुतीत. पुन्हा दुसरं नाव येतं, धवलसिंह काल दिसले, पुन्हा अभिजित पाटलांची चर्चा सुरू आहे. एकामागोमाग एक ही जी अशी नावं येतात आहे, लोकांना कळत नाहीये. म्हणजे अनेकदा शरद पवार यांचा उल्लेख केला जातो की तेल लावलेला पैलवान, कोणताही डाव असू द्या ते निसटून जातात. मात्र यावेळी त्या प्रत्येक डावाला प्रतिडाव खेळताना, आणि केवळ प्रतिडाव नाहीये तर राजकीय विश्लेषक सुद्धा आश्चर्य व्यक्त करतात जेव्हा ते पुढारी न्यूजवर बोलताना दिसतात, ते सांगतात की भलतंच घडतंय, की वेगळा एका चाणक्याचा उदय नाही, मी तर म्हणेल की यावेळी त्यांनी सुद्धा जे डाव टाकलेले आहेत ते चितपट करणार आहेत. हे नेमकं कसं घडतंय? हे कुठं उगाचच मला तुम्ही आलात शोला प्रशंसा करायची नाहीये, पण हे घडताना दिसतंय, त्यामागचं सिक्रेट तर maharashtraला कळलंच पाहिजे.
असं आहे की पवार साहेब गेली 50 वर्ष maharashtraत राजकारण करतायत, त्यामुळे त्यांना maharashtra माहिती आहे, त्यांना स्वतःची शक्ती देखील माहिती आहे. पण त्याचवेळी दुसऱ्याची शक्ती कमी करण्याकरता काय करता येईल, आपली वाढवण्याची क्षमता जेव्हा संपते तेव्हा दुसऱ्याची शक्ती कशी कमी करता येईल याचा देखील एक त्यांची ती हातोटी आहे. आता हळूहळू त्यांच्याशी संघर्ष करता करता, त्यांच्यासमोर लढता लढता काही गोष्टी आम्हालाही समजल्या, आम्ही शिकलो. आता आम्हालाही maharashtra तसाच माहिती आहे, माणसं माहिती आहेत. आमचं रेप्युटेशन असं आहे की लोकांना वापरून फेकणाऱ्यांपैकी आम्ही नाही, लोकांना सांभाळणारे आम्ही आहोत आणि यामुळेच लोक आमच्यासोबत येतात. शेवटी डावाला प्रतिडाव हा तर खेळावाच लागतो आणि पवार साहेब डाव खेळण्यात माहीर आहेत, त्यामुळे आम्हाला अधिक सजग देखील राहावं लागतं.